श्री गणेशाय नमः. आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. म्हणउनी पाठी लागतील भूते, येती गिवसीत पाच जणे. ज्याचे त्या वंचले आठव न होता, दंड हा निमित्ता कारणे हा. तुका म्हणे काळे चेपियला गळा, मी मी वेळोवेळा करीतसे. मूर्ख माणसाबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, जेवढी काही कर्मे होत आहेत आणि जे काही आहे ते सर्व कृष्णाच्या सत्तेनेच होत असून कृष्णालाच अर्पण होत आहे. हे अविवेकी लोक ओळखत नाहीत व सर्व काही मी केले अशी भावना धरतात. त्यामुळे पाच भूते म्हणजेच पंचमहाभूतात्मक देह त्यांना शोधित येतो, म्हणजेच त्यांना पुनर्जन्म प्राप्त होतो. सर्व कर्मे हरीची असून त्याची त्याला अर्पण करायची आठवण ठेवल्यामुळं अशा माणसाला जगण्याचा आणि मरण्याचा दंड मिळतो. काळाने या मूर्खाचा गळा जरी पकडला असला तरी तो वेळोवेळी अहंकाराने मी मी असे म्हणतच असतो. ओम.